आज संध्याकाळी भेटत असेल तर फोन कर. नाही, माझ्याकडे नाही, शोरूममध्ये असतं.
ठीक आहे. तोपर्यंत इथं चालेल ना? म्हणजे काय झालंय त्याचं बेस.
बॉक्स घ्या खाली. तुम्ही काय की कसं होतं?
प्लेट काढू का?
ॲप्लिकेशन एक डाउनलोड करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये.
हेच काय का बाहेर आहे ते?
हां, दोन्ही पण सेमच आहे.
सेमच आहे काय?
केलं? ठीक आहे. पहिला तुम्हाला ऑफलाईनचा डेमो देतो, नंतर तुम्हाला ॲप थ्रू कसं आहे ते सांगतो.
अच्छा, मॅन्युअली.
हां, ह्याच्यामध्ये तुमचं मायक्रोमध्ये उकळणे, शिजवणे, बॉईल करणे जे काय सगळं मायक्रोमध्ये. वन टच केलं की इथून डायरेक्ट 30 सेकंदपासून स्टार्ट होतो. 30 सेकंदपासून चालू झालं.
हां.
म्हणजे तुम्हाला गरम करणे, भाजणे, उकळणे जे काही करणे ते मायक्रोमध्ये फक्त होतं.
म्हणजे आमटी वगैरे गरम करून घ्यायची असेल.
जेवण वगैरे, पापड वगैरे भाजणं, काय असणं, चहा वगैरे गरम करणे.
हां.
हे स्क्रोल केलं की टाइम पुढे जातो.
अच्छा.
उलटा फिरला की दिवस. ठीक आहे.
मिनिमम टाइम किती राहतो? 30 सेकंद.
मस्त. भरपूर आहे. हे स्टार्ट केलं, सॉरी, हे पॉज केलं की इथं थांबतं मशीन. तुम्ही चेक करू शकता आतपत्र किती शिजले किंवा किती गरम झालं आहे. जर तुम्हाला वाटलं झालं आहे, सेकंड टाइम दाबलं की program cancel. Second time start दाबलं की आहे तिथून चालू.
हं.
ठीक आहे. हे झालं मायक्रोवेव्हचं. आता हे आपल्याला इथं रेसिपी दिलेलं आहे.
हे चाइल्ड लॉकचं काय आहे?
लहान मुलांसाठी, डिस्टर्ब करू नये त्यासाठी.
हां हां.
लहान मुलांना काय प्रॉब्लेम.
मग ते कसं करायचं? आमच्यात आहेच लहान मुलं.
3 सेकंद आपण. आता हे पाच आहे, ते ऑप्शन आहे तुम्हाला.
हं.
आता ह्यातला एक समजा आपण ह्या घेतला फर्स्टवाला, तर त्याचं इथं आहे बघा.
चारकोल.
पाच प्रोडक्ट दिलेले आहेत.
हं.
आता एकमध्ये बघा, 1 ते 35 रेसिपी आहेत एका ऑप्शनमध्ये.
हं.
ते जाणून घ्यायसाठी त्याचं हे बुकलेट आहे.
हं.
ठीक आहे. हे तुमच्या मॉडेल नंबरप्रमाणे सेव्ह केलेलं असतं. ह्याला स्कॅन केलं की ते तुम्हाला रेसिपी दिसते, कुठल्या नंबरला किती आहे.
हं. की येतंय.
आता बाय डिफॉल्ट समजा आपण एक नंबरमध्ये 6 नंबरची रेसिपी घेतली, त्याला जो लागणारा टाईम आहे, सगळं आहे, फ्रीट वगैरे.
हं.
इथून स्टार्ट 16 मिनटं आहे. बाय डिफॉल्ट त्याच्यामध्ये सेट केलेलं आहे, तुम्हाला काय करायची गरज नाही.
हं.
ठीक आहे. आता ह्याच्यामधला सेकंड
अच्छा, हे कॅन्सल डबल टॅप केलं की बंद होतं.
कॅन्सल, प्रोग्राम कॅन्सल.
हां, म्हणजे आहे तिथं स्टॉप होते.
हां, आता झालं एक नंबरचं, ह्याच्यातला एक नंबर.
हं.
आता 2 नंबर घ्यायचा असेल तर परत ह्यालाच दाबायचं 2 नंबर. 2मध्ये बघा, 1 ते 41.
हं.
ठीक आहे. आता उलटं फिरलं तुम्ही 41.
हं.
ही 36 नंबर किंवा 30 नंबरची रेसिपी आपल्याला कुठल्या ते जाणून घ्यायसाठी सेम तसं बुकमध्ये इथं स्टार्ट, जो का लागणार टाईम त्याच्यामध्ये सेट आहे. ठीक, सेम असेच हे ऑप्शन आहेत तुम्हाला.
हं.
ठीक आहे. आता जे तुम्ही आता ॲप्लिकेशन डाउनलोड केलं त्यात लॉग इन करा, करा लॉग इन वगैरे.
हां, डाउनलोड नको करायला.
नाही काय ऑइल फ्री असेल, ऑइल फ्री ऑइल असेल, कसं आहे तुम्हाला. स्टार्ट बटन दाबा, मायक्रोमध्ये डायरेक्ट स्क्रोल करा, 1 मिनिटाचा टाईम द्या, 1-2 मिनिटाचा द्या द्या अजून.
आणि दाखव जवळ पापड रोटेट होते आता. ते झाले की नाही बघायचं असेल तर मध्ये थांब, पॉज करायचं.
पॉज करायचं. हां, पॉज करून दरवाजा ओपन करून बघू शकता तुम्ही, दरवाजा उघडून बघू शकता मधनं. Second time cancel.
अच्छा, परत स्टार्ट करायचं काय?
हां, तिथून, हा तिथून चालू.
उलटं करायची गरज नाही ना पापड?
म्हणजे नाही एवढं त्यासाठी तुम्ही थांबून बघू शकता.
नाही नाही,
तुम्हाला जर वाटलं बाबा आपल्याला उलटं करायला करू शकता.
ते सगळीकडून हीट लागते.
ते फिरतं ना असं तर
हम्म. झालं असेल.
बघा काढून बघा.
मोस्ट ऑफ म्हणजे किती वेळ लागतो काय?
आता ते तुम्हाला ऑब्झर्व करायला लागणार.
अच्छा, नाही म्हणजे इन जनरल आता तुम्ही डेमो देता कसं?
1.5 मिनटं, 2 मिनटं. हा, झालं की तयार. थोडंसं आणि त्याला तुम्हाला ब्राउनिशपणा पाहिजे असेल तर आणि थोडंसं म्हणजे असं करपेस असं कलर येतो, ब्राउनिशपणा कलर.
Oil free cooking.
हे ऑइल फ्री झालं. ठीक आहे. आता हे जे आहेत ते तुमचे पिझ्झा बेस वगैरे, टोस्ट वगैरे जे काय असेल तुम्ही ग्रिलचं करणार असेल त्यासाठी जर जास्त भाजून पाहिजे असेल तर हे मोठं स्टँड आहे, कारण त्याची कॉईल वर आहे, त्यामुळे ते जास्त भाजलं जातं.
हं. हं.
कमी भाजून पाहिजे असेल तर बारकं स्टँड आहे, खाली जातं. ठीक आहे.
ते रोटेट केल्यावर हे होते काय मोठं?
हां, ते ह्याच्यात होतं, ते रोटेट मोठं होत नाही ते. हे दोन स्टँड आहेत, हे पॅक केलेले आहेत.
हां. अच्छा, हां हां, Okay okay okay.
ठीक आहे. आता हे तुमचं व्हेज नॉनव्हेजचं तंदूर पनीर बिनीर काय जर तुम्हाला हे करून पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये बघा तिने हे दिलं, काढून घेते.
हं.
याला नॉब दिला,
हं.
हे ह्याच्यामध्ये बसतं असं. ठीक आहे. आणि हे ह्याच्यावर बसतं, ते ऑटोमॅटिक आतमध्ये रोटेट होतं.
अच्छा. रोटेसर होतं.
आणि हे गरम झालेलं असते त्यासाठी काढायसाठी स्टँड आहे.
हं.
ठीक आहे.
ते ह्याला वेट जरी असेल तरी कॅरी करते.
करते ते तेवढं बनवलं त्याने.
हं.
किंवा एवढं जर काय वाटलं तर तुम्हाला लोकल मार्केटला ग्लोव्ज वगैरे काय तर भेटतात त्याचे, ते तुम्ही परचेस करू शकता.
हं.
ठीक आहे.
त्या रोटेसरला म्हणजे हे करायला समजा आपण हे लावलं तंदूरसाठी तर मग ते किती kg weight carry करते?
हां, भरपूर करतो, 1 किलो 1.5 किलो तेवढ्या ताकदीची मोटर आहे त्याची.
होते. हां हां.
हे तुम्हाला शेंगदाणा, रवा भाजायला किंवा चपाती वगैरे काय असेल तर त्यासाठी तुम्हाला हे पॅन दिलेलं आहे.
हं.
आणि हे पाणी वगैरे दूध वगैरे गरम करायचं असेल तर त्यासाठी हे जवळपास 2 ते 2.5 लिटरचं आहे, त्याच्यात दिलेलं आहे.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये ह्याच्यात तर ते तुम्हाला ऑब्झर्व करायला लागणार, एकदा वापरून बघायला लागणार.
आणि दूध गरम करायला किती टाईम वगैरे?
अर्धा लिटरला आपल्याला 5 मिनटं लागतात, 10 मिनटं लागतात. त्याच्यावर होतो नाही का?
उतू जात नाही ना?
ओन बघितलं कुठं काय डेंट नाही, कुठं खरकं पडलेलं नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. चेक केलं तुम्ही?
नाही, आम्ही बाहेर काढलाच नव्हता फक्त.
नाही, असू दे, आता मी बोलतो माझ्यासमोर आता काढल्यानंतर कुठं काय डेंट नाही, कुठं काय नाही, डॅमेज नाही.
हां हां. हो हो. आणि हे टफन ग्लास येतो ना?
हो, चलो ठीक आहे.